भोसे गावाजवळ स्विफ्टकार व मोटरसायकल समोरासमोर धडकल्याने दोघे जखमी. मोटरसायकल उलट दिशेने वेगाने जात असल्याने अपघात. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर भोसे, तालुका मिरज गावच्या हद्दीत स्विफ्ट कार व मोटरसायकल यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले आहेत. मोटरसायकलवरील चालक याने उलट दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या स्विफ्ट कारला धडक मारल्यामुळे सदरची घटना काल मंगळवारी घडलेली आहे. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. काल मंगळवारी निनाद नागनाथ सोनकवडे, वय 42, राहणार पुणे, हे आपल्या कुटुंबियांसमवेत गाडी क्रमांक MH 13 AC 9478मधून सोलापूर ते हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर असा प्रवास करीत होते. भोसेपाटा येथील ब्रिजवरून उलट दिशेने समोरून भरधाव वेगाने येणारी मोटरसायकल क्रमांक AP 13 6325वरील दोघेजण जखमी झाले आहेत. त्यांची नावे समजू शकली नाहीत. अपघातस्थळी तातडीने नॅशनल हायवेवरील पोलिसांनी धाव घेऊन अपघातग्रस्तांना तातडीने मदत केली. जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, KK Marathi News Network.